आज आपण या व्हिडिओमध्ये तोंडली लागवडीबद्दल पाहणार आहोत. कर्नाटक राज्यातील देवनहळ्ळी येथील शेतकरी नारायण स्वामी यांनी आपल्या 25 गुंठ्यात तोंडली लागवड केले. ते सांगतात की तोंडलीची लागवड उन्हाळ्यात फेब्रुवारी ते मार्च दरम्यान केली तर हे पीक 3 ते 4 वर्षापर्यंत चांगले उत्पादन देते. पाण्याचा चांगला निचरा होणारी मध्यम काळी किंवा हलकी गाळ मिश्रित जमीन तोंडलीस योग्य असते. तोंडलीची लागवड रोपांद्वारे केली जाते. यासाठी रोपांमधील अंतर 12 ते 15 फूट इतकं असावं. तोंडलीच्या वेलवाढीसाठी मांडव पद्धतीने आधार दिला जातो, ज्यामुळे वेल पसरण्यास मदत होते. लागवडीसाठी जमीन खोल नांगरून भुसभुशीत करून त्यामध्ये शेणखत, कंपोस्ट खत टाकून लागवड केली जाते. या पिकाला जास्त पाण्याची गरज नसून ते ठिबक सिंचन पद्धतीचा वापर करतात. गोमूत्र, कंपोस्ट व निंबोळी अर्कासारख्या सेंद्रिय खतांचा वापर फायदेशीर ठरतो. या पिकाला रोजची देखभाल लागत नाही. फक्त 15 दिवसातून एकदा फवारणी केलं तरी चालतं. लागवडीनंतर 3 ते 4 महिन्यात फळधारणेला सुरुवात होऊन नियमितपणे तोडणी केल्यास उत्पादनात वाढ होते. प्रत्येक 6 महिन्यांनी वेलीचा बुंदा कापला जातो, ज्यामुळे नवीन वाढ होऊन वेल सहज पसरते आणि पुन्हा फळे लागतात. ते सिटी मार्केटमध्ये हे पीक विक्री करतात. यातून आठवड्याला 300 ते 350 किलो उत्पादन निघत असून आठवड्याला किमान 5000 रुपये तरी नफा होत असल्याचं नारायण स्वामी सांगतात. तर तुम्हाला नारायण स्वामी यांनी केलेल्या तोंडली शेताबद्दलची माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या कृषीविषयक नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आताच आमच्या Krushi Mantra YouTube channel subscribe करा व आमच्या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.